2019ला मी ठरवलं होतं, विधानसभेची निवडणूक विश्वजित ऑक्टोबरमध्ये होती, भवितव्य सगळं पणाला विद्यमान खासदारांसाठी त्या ठिकाणी लावलं होतं, ते सोयीस्कररित्या विसरलेले आहेत. माझं आयुष्य मी पणाला लावलं होतं. मी फक्त राजकारण नाही तर माझ्या 25 वर्षाचं करिअर पणाला लावलं होतं. उद्या ऑक्टोबरला पक्षानं सांगितलं असतं, bunty patil तू लोकसभेला वेगळी भूमिका घेतलीस, आता विधानसभेला आम्ही काय करायचं ते करतो, तर माझ्या आयुष्याचं काय झालं असतं. परंतु तो विचार मी करत नाही. ज्यावेळी एक भूमिका घेतो, 2014ला ज्यांना आम्ही मदत केली त्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला, त्या खंजीर खुपसण्याचा बदला घेतला, तो 2019ला घेतला म्हणजे घेतला. मग माझं काय चुकलं? 19ला त्यांना आम्ही या ठिकाणी त्यांचा कंडका पडला तर आमचं काय बिघडलं, आमचं काय चुकलं? आम्ही जे केलं ते निसर्गाला मान्य या ठिकाणी होतं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.